नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजचे मोसंबी बाजार भावामध्ये. शेतकरी मित्रांनो, कृषी समृद्धी न्यूज या युट्यूब चॅनलवर प्रथमतः सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आहे दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे मोसंबी बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सहा एप्रिल रोजी पैठण पाचोड मोसंबी मार्केट येथे मिळणारे आजचे मोसंबी बाजारभाव आहे अठरा हजार रुपये प्रति टन ते बावीस हजार रुपये प्रति टन या दरम्यान मोसंबीला आजच्या चांगल्या क्वालिटीच्या मोसंबीला बाजारभाव मिळत आहे. तसेच पाचोडमध्ये आज मंगू व खराब मोसंबी मालाला त्या ठिकाणी बारा हजार रुपये प्रति टन यापर्यंत बाजारभाव मिळत आहे. त्याचबरोबर जालना मोसंबी मार्केट या ठिकाणी मिळणारे आजचे मोसंबी बाजारभाव आहे पंधरा हजार रुपये प्रति टन ते वीस एकवीस हजार रुपये प्रति टन या दरम्यान चांगल्या क्वालिटीच्या मोसंबीला आज जालना मोसंबी मार्केट या ठिकाणी बाजारभाव मिळत आहे. तसेच खराब व मंगू मोसंबीला जालना मोसंबी मार्केटमध्ये आज आठ रुपये प्रति टन म्हणजेच आठ हजार रुपये प्रति टन ते बारा हजार रुपये प्रति टन या दरम्यान मंगू मोसंबी मालाला बाजारभाव मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस चे महाराष्ट्रातील आजचे मोसंबी बाजारभाव. तुम्हाला दैनंदिन मोसंबी बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृषी समृद्धी न्यूज हे युट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन मोसंबी बाजारभावातील संदर्भातील सर्व प्रकारचे अपडेट घरबसल्या बघायला मिळतील. त्यामुळे कृषी समृद्धी न्यूज हे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, धन्यवाद.